सरकार म्हणून आम्हाला कोणत्याही घटकाला नाराज करायचं नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आरक्षणाच्या प्रश्नावर दिली होती. त्यावर मनोज जरांगेंनी अजितदादांचा चांगलाच समाचार घेतला. कोणता मराठा तुम्ही सुखी ठेवला असा सवाल जरांगेंनी अजित पवारांना विचारला. तर अजित पवारांनी कार्यकर्ते पाळले तर त्यांचा अन्याय वेगळाच असं जरांगे म्हणाले. त्याचबरोबर जरांगेंनी भुजबळांचा येवल्याचा अलिबाबा असाही उल्लेख केला. तर परळीच्या लाभार्थी गँगनं सर्व वंजारी ओबीसी बदनाम केलेत असं म्हणत जरांगेंनी धनंजय मुंडेंवरही निशाणा साधला.
आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही. आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे.
काय अन्याय व्हायचा राहिला? अन्याय व्हायचा काय राहिला? असून दिलं नाही तेव्हा अन्याय वेगळाच, तुम्ही कार्यकर्ते असे पाळले तेव्हा अन्याय वेगळाच. एक इकडचा येवल्याचा अलिबाबा चाली चोर, तो अलिबाबा पाळला कसा दिसतोय चित्तर, अलिबाबा दिसतोय का नाही? पांढरी फकाट दाढी चष्मा ते कसा राईट दिसतोय शिक्का, जस का त्याचा मावस भाऊ होता अलिबाबाचा. असे पाळलेत ते परळीची लाभार्थी गँग, त्यांनी सगळे वंजारी बदनाम केले, सगळे ओबीसी बदनाम केले. त्या गँगने आता यांना बोलताय ना, त्या गँगीचे दोन नेते विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे, ती प्रत्येक जातीचा वापर करते. आतापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली. ती अशी आहे, त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात. ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेब सुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले.